नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आता कापूस आणि तूर असे आंतरपीक असलेल्या एका प्लॉटवर आहोत आणि बऱ्याच शेतकऱ्यांची माझ्याकडे चौक म्हणजे त्यांनी माहिती विचारली की आमच्या कापसाची वाढ चांगली आहे, तुरीची वाढ चांगली नाही, म्हणून अशा एका प्लॉटवर मी आलो आणि इथे आपण बघता की ही कापसाची वाढ बऱ्यापैकी आहे. कापसाला एक तीस पस्तीस बोंडे पाती घाटरं लागलेले आहेत, शेंडा चालू आहे, फारसं काही रोग किडे नाही, परंतु तुलनेनं तुरीची वाढ कमी आहे. तूर पिवळसर झालेली आहे आणि जास्त पावसाचा परिणाम असावा, तुरीला न्यूट्रिशन कमी झालं असावं. आता एक दोन ठिकाणी आपण हे बघू. आता मी आता हे एक पिवळ झाड आहे उपटून बघतो. बघा आता या याच्या खोडावर अशी बुरशी वाढली आहे, खालच्या मुळ्या सडलेल्या आहेत आणि ह्या मुळावर ज्या गाठी असतात, ह्या गाठी या ह्या गाठीची संख्या कमी आहे, गाठी नाही आहेत. ह्या गाठीतून झाडाला नत्र मिळते. या रायझोबियमच्या गाठी असतात, परंतु जास्त पावसामुळं जर समजा त्या गाठी मरण पावल्या, मेल्या, तर त्यातील रायझोबियम मरून जातो आणि मग झाडाला नायट्रोजन मिळत नाही. मग अशा ठिकाणी नियोजन काय करायला पाहिजे, तर याला हा जो ही जी बुरशी आहे नक्की सांगता येत नाही कोणती आहे. जर गाभा मृत असेल, आतला भागही काळा झाला आहे, असं फ्युजेरियम मध्ये होते आणि मुळाची सड जी आहे याच्यावर खोडावरही डाग आहेत, ते बऱ्याच वेळा फायटोप्थोरानं होते. तर इथे फायटोप्थोरा असू शकतो, फ्युजेरियम असू शकते. याचं एकत्रित नियंत्रण करण्यासाठी आपल्याला इथे एक बुरशीनाशकाची फवारणी आणि ड्रेंचिंग घ्यावं लागेल. रिडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक लिटरला दोन ग्रॅम घेऊन जर त्याची फवारणी आणि आळवणी केली तर हे कंट्रोल होऊ शकते. आणि राहिला प्रश्न वाढीचा, ह्या गाठी इनॅक्टिव्ह झाल्या आहेत त्यामुळे याला खत द्यावं लागेल. या रायझोबियमची वाढ होण्यासाठी मॉलिब्डेनम लागते, म्हणून याला मायक्रोन्यूट्रिएंट जे चांगले मायक्रोन्यूट्रिएंट आहे अवतार मायक्रो सारखे, त्याची फवारणी आणि ड्रेंचिंग करावं लागेल. एन पी के असलेलं खतही द्यावं लागेल. म्हणून पंधरा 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 सारखं खत आणि सोबत मायक्रोन्यूट्रिएंट असलेलं धनलक्ष्मी दाणेदार एक बॅग खताची म्हणजे पन्नास किलोची, त्यामध्ये वीस किलो धनलक्ष्मी दाणेदार आणि प्रत्येक झाडाला जर थोडंसं रिंग पद्धतीने दिलं तर हा प्लॉट दुरुस्त होऊ शकतो. फारसा दुसरा तर काही प्रॉब्लेम नाही आहे, काही अळी नाही आहे, कीड तेवढी नाही आहे, फक्त हा जो पिवळेपणा आहे न्यूट्रिशनल डिसऑर्डर आणि ही जी झाडं हे होत आहेत, हे बघा आता दुसरं झाड मी मोड उपटलं, तिथेही मुळ्या सडल्या आहेत आणि मुळावर गाठी नाही आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला मी सांगितलेला उपाय जर केला तर हा प्लॉट दुरुस्त होऊ शकतो.